नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये या शशांकची खूप खेचताना तुम्हाला दिसणार आहे. बिचारा शशांकचा बड्डे असतो, परंतु हा बड्डे त्याला कोणीच विश करत नाही, कारण घरचे त्याच्यासाठी खूप मोठा प्लॅन करणार असतात. तर प्रेक्षकांनो, शशांकचा आज वाढदिवस असतो आणि तो सकाळी सगळ्यांसमोर आल्यानंतर कोणाच्याच लक्षात नसतं, परंतु किचनमध्ये नाश्त्याला बसल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येतं, परंतु कोणीही विश नाही करायचं असं त्यांचं ठरतं. तेवढाच शशांक तिकडे येतो आणि मग माईने बनवलेला शिरा पाहून त्याला वाटतं की माईच्या लक्षात आहे, परंतु मला माहीत नाही, मी फक्त सुमीसाठी हा शिरा बनवला असं सांगते. त्यामुळे शशांकचा मूड खूप ऑफ होतो. शशांक आज माझा वाढदिवस आहे असं खूप आठवण करून देण्याचा प्रयत्न करतो, परंतु सगळेजण त्याकडे दुर्लक्ष करतात. आणि संध्याकाळी मग शशांक आल्यानंतर अचानक सगळे एकत्र येऊन शशांकसाठी केक आणलेला असतो, तो कापतात आणि त्याला खूप मोठं सरप्राईज देतात. आणि हे सगळं वातावरण पाहून प्रेक्षकसुद्धा खूप खुश होणार आहेत. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.